तुम्हाला असा कधी प्रश्न पडला आहे का की महाराष्ट्राचे लाडके छत्रपती शंभूराजे आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज या दोघांची आयुष्यातली शेवटची भेट जेव्हा झाली असेल त्यावेळी ते दोघे काय बोलले असतील, त्यांच्या दोघांच्या कोणकोणत्या गोष्टींबद्दल चर्चा झाली असेल, प्रश्न पडला आहे ना? तर त्या दोघांच्या या शेवटच्या भेटीबद्दल, त्या दोघांच्या झालेल्या संभाषणाबद्दल जर थोडंसं तुम्हाला ऐकायला मिळालं तर? प्रत्यक्ष अशा पुराव्यानुसार जो त्याच काळात लिहिला गेलेला आहे. आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे. दोघांच्यात पन्हाळ्यावर जी शेवटची भेट झाली त्यामध्ये दोघे काय बोलले असतील, दोघांच्या कोणकोणत्या गोष्टींची चर्चा झाली असेल, तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या दोघांच्यातल्या शेवटच्या भेटीत ते दोघे एकमेकांशी काय बोलले. शंभूराजेंनी एक हजार पायदान घेऊन स्वराज्याची वाट पकडली. ते मोगलाईतून निघून एकवीस डिसेंबर सोळाशे एकोणऐंशी या दिवशी स्वराज्यात माझे पन्हाळा किल्ल्यावर दाखल झाले. शंभूराजे परत आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना प्रचंड असा आनंद झाला. असाच आनंद जसा कुठल्याही बापाला आपल्या मुलाच्या येण्याने होईल. छत्रपती शिवाजी महाराज त्यावेळी पुरंदर किल्ल्यावरती होते, पण ते पुरंदरावरून आपल्या मुलाच्या भेटीसाठी पन्हाळ्यावरती दाखल झाले. ऐतिहासिक पुराव्यानुसार तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी या दिवशी दोघांची पन्हाळा किल्ल्यावर भेट झाली. कृष्णाजी आनंद सभासद यांनी आपल्या सभासद बखरीत या दोघांच्या भेटीबद्दल आणि या दोघांच्या संभाषणाबद्दल खूप छान अशी माहिती आपल्या सभासद बखरीत दिलेली आहे. आपण ती त्यांच्या शब्दात ऐकू. या भाषा जरी साडेतीनशे वर्षापूर्वीची जरी असली तरी ती समजण्यासारखी आहे, म्हणून आपण ती त्याच शब्दात वाचून दाखवणार आहे. तर लेकरा मला सोडू नको, औरंगजेबचा आपला दावा तुझला दगा करावयाचा होता, परंतु श्रीने कृपा करून सोडले आणला, थोर कार्य झाले आता. तू ज्येष्ठ पुत्र थोर झालास आणि संचतर राज्य कर्तव्य हे तुझ्या चिती आहे असे आपणास कळले. संचतर म्हणजे स्वतंत्र. तर मजला ये अगत्य आहे, तरी तुझलाही एक राज्य देतो. आपले पुत्र दोघे जण, एक तू संभाजी व दुसरा राजा राम. एसियास हे राज्य आहे, यास दोन विभाग करतो. एक चांदीचे म्हणजे जंजीचे राज्य, याची हद्द तुंगभद्रा तहन कावेरी हे राज्य आहे. दुसरे तुंगभद्रा अलीकडे गोदावरी नदीपर्यंत एक राज्य आहे. एसी दोन राज्य आहेत. याच तू वडील पुत्र तुझला कर्नाटकेचे राज्य दिदले.
एकीकडे राज्य राजारामच देतो, तुम्ही दोघे पुत्र दोन राज्य करणे. आपण स्त्रीचे स्मरण करून उत्तर सार्थ करीत बसतो. मग एक पुत्र कसा असावा याचे उदाहरण संभाजी महाराज घालून देतात. संभाजी महाराज महाराजांना म्हणतात की आपणास साहेबांच्या पायाची जोड आहे. आपण दूध भात खाऊन साहेबांच्या पायाचे चिंतन करून राहिलं. संभाजी महाराजांच्या या वाक्याने शिवाजी महाराज अत्यंत आनंदी झालेत. यामुळे कृष्णाजी अनंत सभासद एक अत्यंत सुंदर वाक्य वापरतात. ते म्हणतात की पिता पुत्राची भेट झाली, बहुत रहस्य झाले, बहुत रहस्य झाले. याचा अर्थ दोघांच्या मध्ये अशा अनेक गोष्टींबद्दल चर्चा झाली जी आज कुणालाच माहिती नाही. आपल्यालाही नेहमी असं वाटत राहतं की अशा कोणकोणत्या गोष्टींबद्दल चर्चा झाली असेल. महाराजांनी स्वराज्याचे पुढे स्वराज्याचे दोन तुकडे झाले, त्याच्याबद्दल संभाजी महाराजांना काय सांगितले असेल का, असे सगळे प्रश्न आपल्याला पडत राहतात. पण या प्रश्नाची उत्तरे आता कोणीच देऊ शकणार नाही, कारण ते रहस्य त्या दोघांच्याच मध्ये राहिलं. या भेटीनंतर मग या दोघांना दोघांनी मिळून आपलं स्वराज्य, असला खजिना, आपल्या स्वराज्यातले कारखाने, कारकूर अशा सर्व गोष्टींबद्दलची चर्चा केली, असंही कृष्णाजी अनंत सभासदांनी त्यांच्या सभासद बखरीत दिले आहे. पण इथे एक प्रश्न तुम्हाला पडला असेल की शिवाजी महाराज संभाजीराजांना असं का म्हणाले की तुला चंदीचं म्हणजे जंजीचं राज्य देतो आणि राजाराम महाराजांना महाराष्ट्रातलं राज्य देतो, असं का महाराज म्हणाले असतील? तर कदाचित असं महाराज म्हणाले देखील नसतील. कारण याचं कारण असं की कृष्णाजी अनंत सभासदांनी जी सभासद बखर लिहिली ती मुळात राजाराम महाराजांच्या सांगण्याप्रमाणे लिहिली. त्यामुळे राजाराम महाराजांनी जेव्हा ही बखर लिहून घेतली ती सोळाशे चौऱ्याण्णव साली, त्यावेळी शिवाजी महाराजांनी संभाजी महाराज या दोघांचाही मृत्यू झालेला होता. त्यामुळे कदाचित राजाराम महाराजांना ती ज्या पद्धतीने आवडेल त्याच पद्धतीने सभासदांनी ती बखर लिहिली असेल. त्यामुळे काही गोष्टी अशा प्रकारे असू शकतील ज्या भेटीनंतर मग महाराज रायगडाकडे निघून गेले. यावेळी रायगडावर राजाराम महाराजांचं प्रतापराव गुजर यांच्या मुलीशी म्हणजे जानकीबाईशी लग्न होणार होते. जाताना त्यांनी संभाजीराजांना फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी बरोबर जे काही वाटाघाटी करायचे आहेत त्याचे अधिकार संभाजी महाराजांना दिले आणि अशा प्रकारच्या वाटाघाटी संभाजी महाराजांनी जानेवारी सोळाशे ऐंशी मध्ये केल्याचा उल्लेख देखील सापडतो. म्हणजेच एक प्रकारे शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांच्या वर जी संपूर्णपणे विश्वास टाकला होता, पण ही वेळ या दोघांची त्यांच्या आयुष्यातली शेवटची भेट ठरली. या भेटीनंतर पुन्हा शिवाजी महाराज परत रायगडावर वरून कधीच बाहेर आले नाहीत. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे या भेटीनंतर पुढच्या तीन महिन्याच्या आतच शिवाजी महाराजांचे रायगडावरती निधन झालं, ते देखील आपण जाणतो.
त्यामुळे ही भेट ही प्रत्येक इतिहासप्रेमीसाठी, प्रत्येक शिवभक्तांसाठी, जो जो व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या वर आणि संभाजी महाराजांच्यावर प्रेम करतो त्या प्रत्येकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून आम्ही ही गोष्ट तुम्हाला सांगितली. या गोष्टी किंवा ह्या भेटीमध्ये काय झालं असेल, तुम्हाला काय वाटतं, या भेटीमध्ये कोणकोणत्या गोष्टींबद्दल चर्चा झाली असेल असं तुम्हाला वाटतं ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. कमेंट्समध्ये हे देखील सांगा की छत्रपती शिवाजी महाराजांनी संपूर्ण राज्य संभाजी महाराजांना देण्याबद्दल काही चर्चा झाली असेल का? असे अनेक प्रश्न आहेत, त्या गोष्टींच्याबद्दल कधीही खुलासे होणार नाहीत. त्यामुळे आपण फक्त त्याचा तर्क किंवा फक्त अंदाज लावू शकतो. तुम्हाला काय सांगायचे असेल ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा. धन्यवाद. जय शिवाजी, जय संभाजी, जय भवानी.